नमस्कार मित्रांनो, 5 जुलै प्रोमोमध्ये आईला ओरडते, पारू तुला जेवायचं असेल तर जेव, पण माझ्याबरोबर शब्दांचे खेळ खेळू नकोस. आता पारू आदित्याकडे बघते. आईल्याच्या समाधानासाठी आदित्य पारूला जेवायला सांगतो. पारू म्हणते, दिव्याई तुम्ही चिडू नका, मी जेवते ना. आईला स्माईल करून म्हणते, पारू तुझं केळवण आहे आणि अगं हे क्षण आपल्या आयुष्यामध्ये कायम नाही येत, त्यामुळे तू कशाचाच विचार करू नकोस. आता फक्त तू तुझ्या लग्नाचा आनंद घे. पारू स्माईल करत म्हणते, ठीक आहे दिव्याई. आईला म्हणते, सावित्री गाजराचा हलवा. सावित्री जाते आणि गाजराच्या हलव्याच्या वाट्या भरून ठेवते आणि पुन्हा बाहेर येते. याचा फायदा दिशा आणि दामिनी उठवतात. त्या दोघी किचनमध्ये जातात. दिशा दामिनीकडे तिखटाची बरणी देते आणि म्हणते, आता करूया त्या पारूचं तोंड गोड. दामिनी हसते, मागे पुढे काय बघत नाही आणि खूप सारं तिखट एका वाटीमध्ये टाकते. पटापट मिक्स करते आणि हसत दिशाला डोळा मारते. तेवढ्यात कुणाचा तरी आवाज होतो. आता दोघीजणे तिथून पलायन होतात. आईला म्हणते, सावित्री जा आणि गाजराचा हलवा घेऊन ये. सावित्री म्हणते, हो मॅडम, जाते आणि घेऊन येते. आईला म्हणते, दे माझ्याकडे, आज मी पारूला माझ्या हाताने गोड भरवणार. पारूला चमच्याने भरवत म्हणते, घे, आज मी माझ्या हाताने खास तुझ्यासाठी बनवला. दिशा आणि दामिनीला खूप मजा येत असते. पारू घास घेते आणि खाण्याचा प्रयत्न करते, पण तिच्या डोळ्यातून घळाघळ पाणी व्हायला लागतं. आईला मात्र स्माईल करत कौतुकाने तिच्याकडे बघत असते आणि म्हणते, पारू कसा झाला? पारू स्माईल करत मान हलवते, पण डोळ्यातून मात्र पाणी वाहत असतं. आता मात्र आईल्याला संशय येतो. आता तर पारूचे डोळेच झाकतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.